काय तक्रार करायची करा तुम्हाला.
मग मग म्हणजे आम्ही चूक आहे असं म्हणले तुम्ही.
नाही नाही, तुम्हाला तक्रार करायची करा ना.
हा, आम्हाला त्रास होतोय साहेब.
चौकीला गाडी नाही, आम्हाला माहित नाही.
सविस्तर सविस्तर विषय सांगा नेमकं काय, सविस्तर
सविस्तर
तुमचं लेबल, एक मिनिट, लेबल आहे का त्यांचा?
सांगा, सविस्तर सविस्तर सांगा,
नाव नाही,
मी
एक एक सांगा, सविस्तर सांगा काय झालं.
लेबल नाही.
मी मी या गाडीमध्ये आत्ता प्रवास करत होतो.
तुला दाखवा काय आहे का नाव लिहिलं.
मी खराडी बायपासवरनं या गाडीला हात केला. या माणसाने खराडी बायपासला गाडी थांबवली नाही. मला तिथे एक टू व्हीलरवाला भेटला, त्याच्या गाडीवर बसून मी खालच्या चौकात येऊन ती गाडी पकडली.
बर,
ती गाडी पकडल्यानंतर यांनी डायरेक्ट लॉक टाकला. मी यांच्या गाडीत चढलो, त्यांना मी म्हटलं मी बायपासला तिथं घ्यायला येतो, मला म्हणजे बायपासला सोडा तुम्ही, काय अडचण नाही. यांनी मला तिकीट काढून दिलं. पहिले म्हटलं माझ्या ह्याच्यातनं तिकीटच निघत नाही म्हणून. त्याच्यानंतर मी तिथून आल्यानंतर यांचं काय म्हणणं आलं,
अहो त्यांचं प्रोसिजर चालू आहे,
हां,
साहेब, ओ साहेब, इकडे यांचं बघा.
पत्रकार वगैरे
तिथून आल्यानंतर यांचं काय म्हणणं आलं की आमची गाडी काय शिरूरला थांबणार नाही म्हणून.
तक्रार झाली त्यांची काय
कारेगाव, रांजणगाव, शिक्रापूर एक पण एक पण शीट या माणसाने कुठल्याच पद्धतीत तिथं गाडीत बसवलेलं नाही.
पण चाललंय ना त्यांचं, तेच चाललंय आता.
इथं एवढ्या थांबणारे प्रवासी हे सगळ्या गाड्या फुल असतात.
ते सर वेळ गेला ना तुम्हाला बसून देतो सर, त्यांचं काय प्रोसिजर असेल.
सणासुदीचे दिवस आहे, लोकांचे हाल होतात आणि यांचं रोज नित्य नियमानुसार असेच कार्यक्रम चालतात. त्यांचे नुडवडूचे उत्तर देतात, परत म्हणतात तुम्ही आमची काय गोडबोल मारली म्हणून. मग आता काय बोलायचं यांना?
हे कट मारावं लागणार,
हो काय मला म्हटलं तिकीट जमा करायला लावले, म्हटलं तुला बायपासला उतरावं लागेल म्हणून ते तिकीट माझं इथं जमा कर. आता हे तिकीट पण बघा, मी बसलोय कुठून आणि मला दिलंय कुठलं बघा.
हे काय आतमध्ये आले पत्रकार वगैरे चाललंय बोलायला.
ते काय उजवा दाखवून डावा आणलाय बघा. हा बघा.
चंदननगरचं तिकीट आहे, चंदननगरहूनच गेला.
दिसत नाही,
हा आले.
अहो साहेब, मी बसलोच नाही चंदन नगरवर ना. सीसीटीव्ही फुटेज तिथं अख्ख्या गावाचे बघा, तिथं उडावलं असतं या माणसानं मला तिथं लॉक टाकलंय नी डायरेक्ट.
दिसत नाही व्यवस्थित लाईटीमुळं.
मी दरवाजा
ए
ठीक आहे, जपून ठेवा, जपून ठेवा.
उघडतोय तर नाही आहे माझ्याकडे सगळे फोटो बिटो आहे, काय अडचण.
ए लाईट लाव, लाईट लाईट मार, लाईट मार एक.
आहे आहे फोटो आहे ना, ठीक ठीक.
हा आहे आहे
सर फोटो पण आहे सोडा
काय झालंय साहेब,
रितसर फोटो आहे.
त्यांचं रेकॉर्डिंग आहे. काय करायचं आता बोला, चला.
तुमच्याविषयी याच्या अगोदर पण खूप तक्रारी आलेल्या आहेत बरं का. इथं व्यवस्थित तिथून बोलत पण नाहीत आपले जे कोणी जाणारे येणारे तुम्हाला विचारायला तर चौकशीत.
दादा, एक सांगू का आता तुम्हाला?
बोला ना, बोला ना.
हे हे वाहक आहे, कंडक्टर आहे.
नाही नाही, बोलू द्या त्यांनाही, बोलू, त्यांची बाजू मांडू द्या.
ऐकू ऐकू द्या ना, माझं चुकलंय, माफ करा बस.
हां बरं, ठीक आहे, चालेल चालेल. त्यांनी माफी मागितलेली आहे, पण आता आम्हाला असं
नाही नाही, अहो पण साहेब,
अहो पण अशी माफी मागून
म्हणायचं आहे की
साहेब
अहो
उपयोग नाही ना.
वेळेस अशी माफी
म्हणजे उद्या आमच्या बाहेर आमच्या
ठीक आहे ना, हा एक हा एक सबक
मागू, उद्या परत हेच
त्यांना तसंच
आहे सगळ्यांना, असं नाही.
होत.
शिरूर बस स्टँडवरती मोबाईल झोन नावाचं आपलं तुम्हाला माहिती आहे की तिथं त्या ठिकाणी एक सेकंड हँड मोबाईल शॉप आहे आणि तिथं आम्ही रात्रीचेच मोस्टली ब्लॉग शूट करत असतो, कारण दिवस आपला वेळ भेटत नाही. तर उद्या लवकर ब्लॉग येणार आहे म्हणून आज आम्ही तिथं शूट करत असताना अचानकपणे आवाज आला, म्हणून आम्ही चौकशी विभाग जो आहे शिरूर बस स्थानकाचा, त्या चौकशी विभागामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी जे काही प्रवासी होते त्यांचं आणि कंडक्टर ड्रायव्हर ह्यांचं थोडंसं भांडण चाललं होतं. तर त्यांचं आम्ही जरा थोडंसं पाहिलं, म्हटलं नेमकं काय चाललंय बाबा ह्यांच्यामध्ये. मग त्यांची भांडणं पाहिल्यानंतर मला लक्षात आलं की जे काही आता तुम्ही हे पाहिलंच असेल या व्हिडिओमध्ये की तो प्रवासी जो आहे त्याला तिकीट कोणतं दिलं होतं, तो आला, त्याच्याशी कशी वागणूक केली गेली, ठीक आहे. ह्याच्याविषयी मी लाईव्हमध्ये एकदा बोललो होतो, कारण आपला एक मेसेज पण आला होता याच्या अगोदर. तो मेसेज तुम्हाला साईडला दिसतही असेल, जर माझ्याकडे अवेलेबल असेल स्क्रीनशॉट तर मी शंभर टक्के टाकत असतो, तुम्हाला दिसतही असेल, नसेल तर मग तो स्क्रीनशॉट नसेल कदाचित माझ्याकडे. परंतु हे खूप दिवसांपूर्वी पण नाही झालेलं, एक महिनाभराच्या आसपास हे झालं होतं पूर्वी. तर हा जो काही व्हिडिओ आहे हा बनवण्याचा उद्देश एकच होता की जे काही तुम्ही सामान्य प्रवासी लोकांसोबत जे काही वागणूक आहे तुमची, ती वागणूक बदला. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की काय होतं, कधी कधी याचे गंभीर परिणाम तुम्हालाच भोगावे लागतात. जनता जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत व्यवस्थित आहे, जर जनता पेटली तर काय होऊ शकतं हे तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी. मुद्दामहून जे कोणी एस टी कर्मचारी तिथं होते, ड्रायव्हर असतील किंवा आपण म्हणू की ते कंडक्टर असतील, तर त्यांचे चेहरे जे आहेत ते मुद्दामहून मी ब्लर केलेले आहेत. कसं आहे, जोश जोशमध्ये आम्ही तो रील लगेचच अपलोड पण करू शकत होतो, टाकू शकत होतो, मिलियन्समध्ये व्ह्यूज आले असते त्याच्यावरती, लाखोमध्ये लाईक्स आले असते त्याच्यावरती, परंतु केवळ व्ह्यूजसाठी एखाद्याचं आयुष्य बर्बाद करावं किंवा काय, हा उद्देश याच्या पाठीमागं बिलकुल नाही आहे. याच्या पाठीमागे एकदम प्रामाणिक भावना आहे. तुमचे चेहरे ब्लर केलेत याचा अर्थ तुम्हाला एक संधी दिलेली आहे सामान्य प्रवाशांशी चांगलं बोलण्याची, आणि हे आता इथून पुढं भारतामध्ये होतच राहणार आहे प्रत्येक ठिकाणी, कारण हे डिजिटल युग आहे, हे सोशल मीडिया आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जे असतात ते चांगल्यापैकी काम करतात आहे आपल्या भारतामध्ये, आणि म्हणूनच आज आपण म्हणू शकतो की चांगल्या पद्धतीने काम होत आहे. परंतु तरी देखील काही ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना पाहायला मिळतात की अतिशय म्हणजे अश्लील भाषेमध्ये बोलणं असेल किंवा काय असेल, शिव्या देणं असेल, तर हे प्रवासी आता कुठपर्यंत सहन करू शकतात, नाही सहन करू शकत, ठीक आहे. आणि ही वास्तविकता आहे की शिरूरपासून तर पुण्याला जाणारे रोज येऊन जाऊन करणारे खूप सारे प्रवासी आहेत आणि त्यांना खूप साऱ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. कायमच गाड्या फुल असतात, जाडाच्या गाड्या नसतात. तर मग त्याच्यावरून मागेही आपण एकदा बोललो होतो, परंतु आज मात्र तो व्हिडिओ आपण ह्याच्यासाठी काढलेला आहे, त्याच्या पाठीमागे एक प्रामाणिक उद्देश आहे की एस टी कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित प्रवाशांशी बोला, वागणूक तुमची व्यवस्थित ठेवा. यावेळेस ब्लर करून टाकलेला आहे मी, पुढच्या वेळेस मात्र माझ्याकडनं अपेक्षा ठेवू नका. त्यावेळेस माणुसकी दाखवली आहे की प्रत्येकाला एक संधी दिली पाहिजे. त्या दिवशी लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की तुम्ही प्रवाशांशी नीट बोलत नाही, वागणूक नीट नाही तुमची, आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे जे कोणी हे व्हिडिओ बघतात ते तुम्ही कोणत्याही चार लोकांना फक्त विचारा की बाबा एस टी कर्मचारी जे आहेत, ड्रायव्हर असतील, कंडक्टर, यांची वागणूक किंवा चौकशी विभागामध्ये ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी जाताय, चौकशी विभागामध्ये एस टी महामंडळाचे कोणतेही bus स्थानक घ्या, चौकशी विभागामध्ये प्रवाशांशी किती चांगल्या पद्धतीने बोललं जात आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती, हे काय नव्याने सांगण्याची गरज नाहीये. पण माझं एक प्रामाणिक मत आहे याच्याविषयी की वागणूक सांभाळा, हात जोडून विनंती आहे तुम्हाला. यावेळेस चेहरे ब्लर केलेत, पुढच्या वेळेस चेहरे ब्लर केले जाणार नाहीत. असे जर व्हिडिओ जर सापडले मी डायरेक्ट अपलोड करून टाकेल, ठीक आहे, चॅनलवरती. एक संधी प्रत्येकाला द्यावी, कारण का आपण त्यांच्या घरच्यांचा विचार केला. आज जर हे व्हिडिओ सत्कार वगैरे केल्याचा व्हिडिओ जो आहे तो जर व्हायरल झाला असता किंवा हात जोडून माफी मागण्याचे व्हिडिओ जर व्हायरल झाले असेल, त्याच्या त्याच्या घरी त्याचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्या माणसाच्या घरच्यांना किती वाईट वाटलं असेल, नंतर त्या माणसाला ज्यावेळेस कळलं असतं त्याच्यावरती कोणती वेळ आली असती. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन त्यांचे चेहरे ब्लर केलेले आहेत. आता तुमच्या हातात आहे तुम्ही कसं वागायचं. कोणतेही कर्मचारी असू द्या, अगदी तहसीलदार कार्यालयातील असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील किंवा एस टी महामंडळातील कर्मचारी असतील किंवा कोणत्याही नगरपालिकेचे कर्मचारी असतील, ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, कोणत्याही विभागाचे कर्मचारी असो, यांनी जनतेशी वागणूक चांगली ठेवा. तुम्हाला माहिती आहे जनता जनार्दन काय करू शकते ते. तर काही समजा तुम्ही याच्याबद्दल, परंतु जो काय अनुभव आम्हाला सामान्य माणसांना येतो तुमच्याबद्दल त्याच्याविषयी एक व्हिडिओ तर बनत आहे. धन्यवाद.